सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
विहितगाव परिसरातील महाराजा बस स्टॉप येथे प्राणघातक अग्निशस्त्र बाळगल्या प्रकरणी एकाला गुंडाविरोधी पथकाने दिनांक 30 जानेवारी रोजी रात्रीच्या वेळी अटक केली असून रात्री 11:30 वाजता उपनगर पोलीस ठाण्यात शस्त्रबंदी अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 31 जानेवारी रोजी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार राजेश राठोड व गणेश भागवत यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार विहितगाव येथील महाराजा बस स्टॉप विहितगाव येथे एक इसम बंदूक घेऊन परिसरात फिरत आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक मलंग गुंजाळ, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, भूषण सोनवणे यांनी सदर ठिकाणी सापळा रचला. पोलिसांची चाहूल लागताच एक इसम तेथून पळून जाताना निदर्शनास आला. त्याचा पाठलाग करून स्वागत बिल्डिंग येथे त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या अंगझडतीत एक पिस्तूल, एक काडतूस असा एकूण 30,000चा मुद्देमाल आढळून आला. त्याची विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव सोमेश्वर उत्तम हगरंगे, वय 27, राहणार विहितगाव असे सांगितले. पोलिसांनी हत्यार जप्त करून पुढील तपासासाठी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.